मनोगत या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आशिष यंगाले सर आणि त्यांच्याबद्दल बोलायचंच झालं तर ते सुखमणी वृद्धाश्रमाचे समर्पित आणि संवेदनशील असे संचालक आहेत, जे केवळ एक सामाजिक कार्यकर्तेच नाहीत तर वृद्ध व्यक्तींना आत्मीयतेने आणि सन्मानाने जगवणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. चला तर मग त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल, सामाजिक कार्याबद्दल आणि सुखमणी वृद्धाश्रमाच्या सेवा भावनेबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण सरांचा परिचय जाणून घेऊया. सर.
नमस्कार, ओम शांती.
हं.
माझं पूर्ण नाव आहे आशिष संजीव यंगाले.
हां.
मी सध्या लौकिकमध्ये पंचायत समितीला कनिष्ठ प्रशासन अधिकारी आहे.
तुम्ही एकाच जागी ठेवलं तर हो, येस, येस. एकाच जागी ठेवलं तरी चालेल. हो, येस, येस.
एक मिनिट.
हां, बोला.
तर पंचायत समितीला मी कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून शासकीय सेवेमध्ये आहे.
हो, हो.
आणि गत गत अकरा वर्षापासून एक वृद्धाश्रम चालवत होतो आम्ही.
अच्छा.
हम्म.
वृद्धाश्रम पण चालवता. आता या मला एक विचारायचं आहे, तर वृद्धाश्रम चालवायची संकल्पना तुम्हाला कशी काय वाटली?
सध्या
तुम्हीच तर सरकारी नोकरीत सेवेत आहात.
अ, होय, बरोबर आहे. प्रत्येक जण मला हा प्रश्न विचारतो, वृद्धाश्रमाची निवड, वृद्धाश्रम चालवण्याचा निर्णय का घेतला? तर त्याचं कारण असं की मी अशा वातावरणात वाढलो लहानपणापासून की माझ्या सभोवताली किंवा माझ्या कुटुंबामध्ये वृद्ध व्यक्तींची खूप हेळसांड व्हायची किंवा माझ्या आजूबाजूला वृद्ध, मी ते पाहून मला लहानपणापासूनच वाटायचं आपण काहीतरी करायला पाहिजे अशा लोकांबद्दल.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि त्यापेक्षाही आणखी एक प्लस पॉइंट म्हणजे की मला अशा लोकांबद्दल एक जन्मजातच असं किनव म्हणायचं, किनव होती, किव यायची या लोकांची. म्हणजे या लोकांबद्दल माझ्या मनात जन्मजातच एक असा करुणेचा भाव होता. मी वृद्धाश्रम चालवण्याच्या पूर्वीही जिथे कुठे असे असहाय्य, निराधार वृद्ध लोक दिसतील, मी तेव्हा लहान असल्यामुळे काही करू शकायचो नाही, पण अशांबद्दल मी अशा लोकांबद्दल माझ्या मनात खूप खूप करुणाभाव होता आणि खूप वाईटही वाटायचं अशा लोकांबद्दल.
हं, हं. हं. हं, हं.
योगायोगाने मी काही वर्षांनी मी शासकीय सेवेमध्ये जॉईन झालो.
हं, हं.
मित्र परिवार, माझा ऑफिस स्टाफ चांगला असल्यामुळे वृद्धाश्रम उभारण्याची संकल्पना मांडली आणि योगायोगाने एक छोटस वृद्धाश्रम आमच्या सभोवताली जे असहाय्य, निराधार, अपंग लोक आहेत त्यांना घेऊन एक छोटस आम्ही वृद्धाश्रम एक भाडेतत्वावर एक बिल्डिंग घेऊन चालू केलं.
की ज्यांना मुलं-बाळ नाहीत, की जे अपंग आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आज गत अकरा वर्षापासून एक वृद्धाश्रम आम्ही रन करतोय. एक अकरा वर्षापूर्वी आलेल्या छोट्याशा रोपट्याचा आज खूप मोठा वटवृक्ष झालाय. आज आमच्याकडे एकतीस एकतीस वृद्ध राहतात.
हं, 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 हं. किती?
एक एकतीस.
अच्छा, अच्छा. एकतीस वृद्ध राहतात. हां, हां, हां. मला एक विचारायचं सर, की हां, आशिषजी मला एक विचारायचं आहे, की तुमची सुरुवात कशी झाली?
निराधार, असहाय्य, अपंग.
सुरुवात कशी केली सांगता येईल का? हं.
हो. एक अ, दोन हजार चौदा मध्ये अ, आमचा महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अहमद
हां, हां.
आम्ही एक अ, एक एका व्यक्तीची बिल्डिंग भाडेतत्वावर घेऊन एक वृद्धाश्रम चालू केलं. त्या बिल्डिंगमध्ये छोटंसं सेटअप केलं वृद्धाश्रमाचं आणि आमच्या पाहण्यात जे काही आजूबाजूला लोकं होते दोन तीन असे ज्यांना मुलं-बाळ नाहीत, ज्यांना एक आधाराची गरज आहे, जे अन्न-पाण्यासाठी तरसत आहेत, अशा लोकांना घेऊन आम्ही ते वृद्धाश्रमात त्यांना ठेवून घेतलं.
हां.
हळू-हळू त्या कार्याची व्याप्ती पाहता, अ, कार्याची प्युरिटी पाहता, आमच्याच अहमदपूर शहरातल्या एका अ, स एका सद्ग्रस्त डॉक्टर साहेबांनी आम्हाला एक थोडीशी जमीन डोनेट केली वृद्धाश्रमासाठी.
अच्छा, अच्छा.
एक वृद्धाश्रम चालू झाल्यानंतर तीन वर्षानंतर. पण ती जागा आम्ही ॲक्सेप्ट करून त्या जागेवर सगळ्यांच्या सहभागातून एक छोटंसं वृद्धाश्रम उभा केलं सगळ्यांच्या मदतीनं.
अच्छा. हां. अच्छा.
हळू-हळू वृद्धाश्रमातली वृद्धांची संख्या वाढत गेली.
हं, हं.
निराधार वृद्धांचा प्रवेश होऊ लागला.
हं, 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 हं.
आजपर्यंत आम्ही चव्वेचाळीस अंत्यविधी निराधार वृद्धांचे पार पाडलेत.
अच्छा.
निराधार वृद्धांचे चव्वेचाळीस अंत्यविधी पार पाडलेत आजपर्यंत. आणि आजपर्यंत आणि आमच्या आपल्या वृद्धाश्रमामध्ये वृद्धाश्रमामध्ये कंटिन्यू तीन ते चार पेशंट हे बेडवर असतात. त्यांचे पूर्ण विधी हे बेडवरच असतात.
अच्छा.
पूर्ण.
अच्छा.
आमचा कर्मचारी स्टाफ, आम्ही स्वतः मिळून हे सगळं काही आनंदाने पार पाडतो. एक ईश्वरीय सेवा ईश्वरीय सेवेचा भाग म्हणूनच आम्ही हे कार्य करतो.
अच्छा.
हं.
अ, खूप चांगलं काम करतात, की वृद्धांना अशा वेळी गरज असते प्रेमाची, स्नेहाची आणि ती गरज तुम्ही पुरवता. तर मला एक विचारायचं, की ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली, तर हे वृद्ध तुमच्याकडे येतात का तुम्ही त्यांच्याकडे जाऊन अडॉप्ट करता? कशा प्रकारची विधी आहे?
सुरुवातीला सुरुवातीला जेव्हा आम्ही वृद्धाश्रम उभा उभा करण्याचा निर्णय घेतला, त्याच काळामध्ये आमच्या अ, अवतीभोवती काही असे गरजू, हेळसांड होत असलेले वृद्ध होते.
हां. हं, हं.
त्यांना आम्ही स्वतःहून बोलावून त्यांना आपल्या वृद्धाश्रमाचं कार्य सांगून किंवा वृद्धसेवेची जी आवड आहे त्यांना ते सांगून आपण वृद्धाश्रमामध्ये ठेवून घेतलं. ते लोक आनंदाने राहिले आणि आम्ही त्या दोघा-तिघांच्या अंत्यविधी आम्हीच पार पाडले तीन चार वर्षानंतर.
हां. अच्छा.
हळू-हळू ते नंतर असं ज्यांना गरज आहे, ज्यांना मुलं-बाळ नाहीत, जे अपंग आहेत, ज्यांना एक संसर्गजन्य आजार आहेत, असे लोकं एक वृद्धाश्रमाचा एक फक्त एक पोटभर अन्नासाठी एक निवारा शोधत वृद्धाश्रमाकडे येऊ लागले.
हं, हं.
त्यांना आम्ही आनंदाने प्रवेश देत गेलो, त्यांची सेवा करत गेलो. आजतागायत ते कार्य आजही अविरत चालू आहे.
आता तुमच्या वृद्धाश्रमामध्ये काय असे वृद्ध पण असतील, की त्यांचे मुलं-बाळ पण आहेत, पण मुळ अ, मुलांनी हां.
आहेत, आहेत. आहेत, आहेत बरोबर आहे. अ, पण कसं आहे अ
असा काही इतिहास सांगता येईल, की बाबा त्यांच्या मुलांनीच घ- अ, घराबाहेर काढलं?
हो, एक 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 उदाहरण सांगतो. एक आमच्याकडे एक आजी आहेत.
हां, हां.
अ, एक आजी आमच्या तालुक्यात तालुक्यामधल्याच आहेत आमच्या. त्यांना चार मुलं होते, चार.
हं, हं. हां, हं.
चारही वेल एज्युकेटेड होते. सगळे नोकरदार होते विशेष म्हणजे. आता त्या चौघातले दोघ जण अ, देवाघरी गेलेत.
अच्छा.
दोन मुलं आहेत. ते सुद्धा इतकी वेल सेटल आहेत.
हां, हां.
त्यांची मुलं फॉरेनला म्हणजे आजींचे नातू वगैरे फॉरेनला आहेत. पण त्या आजी आमच्याकडे एक सात वर्षापासून आहेत. ते का कोण जाणे नात्यामधला शुष्कपणा, सहनशक्ती हे खूप हे होऊन गेले, नष्ट पावले म्हणायला हरकत नाही.
हां, हां, हां.
आणि जो ओलावा नात्यांमध्ये राहायला हवा होता, तो आजच्या काळामध्ये दिसून येत नाही.
हं, हं.
आज गत सात वर्षापासून त्या आजी आपल्या वृद्धाश्रमामध्ये आहेत. तेवढ्या एक आजी अशा आहेत, की ज्यांचे त्या आजींना एक छोटंसं पेन्शन येतंय. त्यातला एक मुलगा आमच्या परस्पर अ, म्हणजे आमच्या संपर्कात आमच्या संपर्कात तर नाही मुलगा. अधून-मधून पेन्शन उचलायला येऊन त्यातली एक अर्धी अर्धी पेन्शन तो स्वतः घेऊन जातो. पण आईला कधी घेऊन जात नाही.
आईची पेन्शन घेऊन जातो?
अर्धी पेन्शन घेऊन जातो. थोडीफार हिच्या दवाखान्याला, हिच्या राहण्या-खाण्याच्या खर्चात थोडीफार थोडीफार रक्कम देऊन बाकीची रक्कम हा दर महिन्याला येऊन घेऊन जातो.
हां.
त्याला आम्हीही काही बोलत नाही आणि ते तर आई आहे त्याचा काही विषयच नाही.
म्हणजे आई तरीही किती प्रेम करते बघा आपल्या मुलावर. शेवटी आईचं काळीज हे आईचं असतं. आई शेवटी मुलावर प्रेम ते प्रेम करते. भले त्याने तु- तिला स्वीकारलं नाही, परंतु आज देखील वृद्धाश्रमामध्ये राहून देखील त्याला ती पेन्शन अर्धी देते.
तिला
ही आईची खूप मोठी माया आहे.
तिला तिला चालता येत नाही, पण तिने वॉकरवर तिला पाठवायला गेटपर्यंत येते.
हं. हं. <laughs> पाठवायला मुलाला वाकर गेटपर्यंत येते, परंतु मुलगा तिला सांभाळू शकत नाही. मुलांचा काही सहयोग होतो का?
घेऊन घेऊन जात.
मुलगा काही पैसे देतो का तुम्हाला?
कधीच नाही, कधीच नाही. कारण की हिला
तोच घेऊन जातो, तर तो काय देणार आहे? <chuckles>
तिला एक पाच सहा हजार रुपये पेन्शन येतंय.
हां.
त्यातलेच त्यातले त्यानंच पैसे घेऊन जाते. अर्ध्यापेक्षा जास्त.
<chuckles> याला घोर कलयुग म्हणायचं म्हणावं लागेल, की आईला तर सांभाळता येत नाही, परंतु आई वृद्धाश्रमामध्ये राहत असताना आईकडूनच पैसे घ्यायचं, हे किती मोठं दुर्दैव.
हं.
तर असे काही मुलं तुम्हाला भेटलेत का, की बाबा त्यांच्या जसं आता तुम्ही सांगितलं, की त्यांच्या घरचं सगळं काही चांगलं आहे. ते काही सहयोग देतात का वृद्धाश्रमाला, की बाबा आमचे आई-वडील तुमच्याकडे आहेत?
हं. नाही, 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 नाही. आता एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक दहा अकरा वर्षापूर्वी वृद्धाश्रमामध्ये असे ॲडमिशन यायचे, की अ, गरजू वृद्ध आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे भाचा, पुतण्या जे कोणी कलीग्स आहेत.
हां.
किंवा रिलेटिव्ह म्हणा कोणतेही किंवा शेजारी-पाजारी, गावातले कोणी प्रतिष्ठित व्यक्ती, ते लोकांना वृद्धाश्रमात सोडायचं सोडायचं म्हणजे त्यांना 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 जरा कमीपणा वाटायचा बरं का.
हं, हं.
एक दहा दहा वर्षापूर्वी. अरे, आपण या व्यक्तीला सांभाळू शकत नाही आणि वृद्धाश्रमात नेऊन सोडतोय, की जेव्हा त्यांना जेव्हा एक आधाराची गरज आहे, त्यांना आपण आपल्यापासून दूर करतोय. त्यांना लोकांनाही अशी क्षीण भावना यायची सोडताना एक दहा वर्षापूर्वी. पण आजच्या काळातले जे काही ॲडमिशन थोडेफार आता आजच्या काळात जे ॲडमिशन होत आहेत, त्या ॲडमिशनच्या वेळेस सोडणाऱ्यांना आणि येणाऱ्या निवासी वृद्धांना कसलाच कसलाच, कसलाच कमीपणा वाटत नाही.
हं, हं.
बेधडक वृद्धाश्रमात ॲडमिशन घेत आहेत, राहत आहेत, सोडणारे सोडून जात आहेत. म्हणजे नात्यामध्ये एवढा शुष्कपणा, एवढा कोरडेपणा आलाय आता.
अरेरेरे!
म्हणजे वृद्धाश्रमात राहणं किंवा ठेवणं हे पूर्वी फार कमीपणा वाटायचा. पूर्वी, काही वर्षापूर्वी, पण आता तसं नाही.
हां. हं, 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 हं.
हं.
आता तुमच्या वृद्धाश्रमामध्ये दिनचर्या कशी असते?
आणि पण एवढं होतंय.
हां, बोला. बोला, बोला.
दिनचर्या अ, दिनचर्या सकाळी आता आपल्या वृद्धाश्रमात जेवढे वृद्ध आहेत, त्यातले मॅक्सिमम लोकं तरी वॉकरवर त्यातले अ, वॉकरवरच आहेत.
कशा प्रकारे असते? अच्छा.
जे काही चालतात, फिरतात ते थोडीफार स्वच्छता करू लागतात.
हां.
झाड-पुस, कोणी बागकाम करतंय, कोणी बाहेरचं सडा-रांगोळी करतंय.
हं, हं.
कोणी इतरांना मदत करतंय थोडीफार, जे काही बेडवर आहेत त्यांची त्यांची एक दोघं मदत करतात, कोणी झाडाची फुलं तोडतात. बाहेर मंदिर आहे मोठं, शिवलिंग आहे, त्याची पूजा करतात. त्यातले काही जण आणि उठल्यानंतर त्यांना त्यांचं त्यांचे सगळे विधी आवरले, त्यांना आठ वाजता चहा बिस्किट असतात. दहा वाजता त्यांना नाश्ता.
हं.
तेवढ्या काळामध्ये कोणी स्वच्छता, आपापले विधी म्हणा, कोणी कपडे धुणं, कोणी त्यांचे त्यांचे वैयक्तिक कामं करतात.
हं.
दहा वाजता मग त्यांचा नाश्ता होतो. साडेबारा वाजता त्यांचं जेवण होतंय. मग करणारे फिरतात इकडे-तिकडे, कोणी टीव्ही पाहतंय, कोणी पेपर वाचतंय, कोणी पुस्तकं वाचतंय. नंतर आज कोणी आराम करतंय. नंतर सायंकाळी साडेचार ला आणखी डबल चहा असतो. चहा, दूध, कॉफी.
हं, हं.
सायंकाळी साडेसात वाजता जेवण असतं त्यांचं. जे बेडवर आहे त्यांना बेडपर्यंत जेवण द्यावं लागतंय. जे चालतात फिरतात ते डायनिंगपर्यंत येतात. आणि मध्यम
आता काही लोकं भेट हं, हं. बरोबर.
त्यातल्या काही लोकांना बाबाचं ज्ञान आहे, आपल्या शिवबाबाचं. एक छोटीशी मेडिटेशन रूम आहे बाबाचा कमरा बनवला, त्यामध्ये काही जण जाऊन मेडिटेशन करतात.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणजे जे सुज्ञ आहेत.
बरं मी त्या विषयाकडे नंतर वळेलच. अ, ब्रह्माकुमारीच्या नंतर विषयाकडे वळेलच. मला एक विचारायचं आहे, की आता तुमच्याकडे असे पण पेशंट आहे की जे पडून आहेत, तर अशा लोकांसाठी डॉक्टर आणि नर्सची व्यवस्था कशाप्रकारे आपण करता?
हं. अ, नाही म्हणजे बेडवर पडतात, त्यांच्यासाठी डॉक्टर ना आता आपलं जे वृद्धाश्रम आहे ते शहरापासून एक दहा किलोमीटर अंतरावर आहे.
हो.
त्यांच्या सेवे शुश्रूषेसाठी अ, आमच्याकडे डॉक्टर, नर्स कोणीही पोहोचत नाही.
हं.
कोणीही पोहोचत नाही. आणि आणि त्याची गरजही भासत नाही आम्हाला. जो आमचा स्टाफ आहे, स्वतः मी आहे, आम्ही त्यांचं बेडवरचे सगळे विधी करतो.
त्यामुळे आम्हाला डॉक्टर्स लोकांची कधी गरज भासत नाही आणि ज्यांना फर्स्ट एडचे आजार असतात, सर्दी, ताप, खोकला सर्दी, ताप, खोकला, शुगर, बीपी आम्ही स्वतः मेंटेन करतो.
त्यांना काय गोळ्या औषध हं, हं. हं, हं. त्यांना गोळ्या औषध वगैरे द्यावं लागतं.
डॉक्टर लोकांची गरज कधी भासते जेव्हा यांना
हं, हं.
हो, देतोच ना, आम्हीच देतो. आमचा जो कर्मचारी स्टाफ आहे, तो वेल एज्युकेटेड आहे.
अच्छा. हां, हां. अच्छा.
त्यामुळं फर्स्ट एड दवाखाना आम्ही तेच मेंटेन करतो वृद्धाश्रमामध्ये. जेव्हा एखाद जेव्हा एखाद्याला कोणती हाय इंजुरी होते, पडतात, हातपाय फ्रॅक्चर होतात, तेव्हा डॉक्टरची आवश्यकता आहे, तेव्हा आम्ही गाडीमध्ये घेऊन त्यांना सिटीला घेऊन जाऊन त्यांना ट्रीट करून, ॲडमिट करून डिस्चार्ज त्यांना आणखी डबल वृद्धाश्रमात घेऊन येतो.
हं, हं. हो.
आपल्या वृद्धाश्रमाची एक विशेषता अशी आहे, काही वृद्धांमध्ये काही ठिकाणी कसं असते, वृद्धाश्रमात वृद्ध बेडवर पडला, की जो ॲडमिशन ॲडमिशनच्या वेळेस जो व्यक्ती आहे रिलेटिव्ह त्याच्याकडे तो सुपूर्द करतात.
हं, हं.
पण आपण तो परत पाठवत नाही.
हां.
कारण की ज्या काळात वृद्धांना आधाराची गरज असते, बेडवर पडल्यास म्हणा किंवा एकदम असहाय्य होतात, तेव्हा त्यांना आधाराची गरज असते. म्हणून त्यांना आम्ही शेवटी कुठंच पाठवत नाही. म्हणून तुम्हाला पूर्वी म्हणलं ना, आजपर्यंत आम्ही चव्वेचाळीस अंत्यविधी पार पाडलेत.
अच्छा. ते अंत्यविधीला नातेवाईक येतात का?
हं. कोणी येत नाही. एखाद्यांचे कोणीतरी दूरचे नातेवाईक आता आता जे वृद्धाश्रमात येण्याचा अ, येताना वृद्धाश्रमात जर अ, त्यांच्या अंत्य आता मिश्किलपणे सांगतो, अंत्यविधीला जर येणारे अ, ना नातेवाईक असते, तर त्यांना वृद्धाश्रमात येण्याची वेळच आली नसती.
बरोबर. तर त्याच्याकडे त्यांच्यापर्यंत मेसेज जातो?
हं.
की तुमच्या या हं, हां.
जातो. तर कसं होतंय त्यातलं एका त्यातली एक रिअल फॅक्ट सांगतो. आपण वृद्धाश्रमाच्या ॲडमिशनच्या वेळेस काही लोकांचे आपण अ, कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा काही संपर्क, त्यांचा ॲड्रेस आपण लिहून घेतो सगळं. पण मॅक्सिमम अ, लोकांचे एक नाइंटी पर्सेंट लोकांचे लोकांचे अ, लोकांकडे आमचे मोबाईल नंबर हे ब्लॅक लिस्टमध्ये असतात, की आम्ही त्यांना पुन्हा संपर्कच करू नये.
हं.
ही एक सत्य परिस्थिती बरं का.
अच्छा. <chuckles>
त्यामुळे आमच्या लोकांचा फारशी संपर्क होत नाही त्यांनी अ, शरीर सोडल्यानंतर.
हं. म्हणजे तेच स्वतः ब्लॅक लिस्टमध्ये टाकतात. हे किती मोठं दुर्दैव आहे.
आमचे नंबर. आमचे नंबर, जेणेकरून कॉन्टॅक्ट करू नये आणि जाताना ॲडमिशन करताना आम्ही येतो, जातो, त्यांना जीवनावश्यक वस्तू देतो, अशा मोठ्या-मोठ्या गोष्टी करतात. पण कोणी कोणी फिरकत नाही.
अच्छा, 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 अच्छा. हे वृद्धाश्रम चालवताना तुम्हाला कुठल्या-कुठल्या गोष्टींचा सामना करावा लागतो किंवा अडचणी येतात प्रामुख्याने?
हां, हां. बऱ्याच अडचणी येतात. सगळ्यात महत्त्वाची अडचण जेव्हा वृद्ध वृद्धाश्रमातले बेडवर पडतात, आयुष्याच्या शेवटच्या स्टेपला ते मेंटली डिस्टर्ब होतात.
हं. हो.
तेव्हा खरी कार्य तारेवरची कसरत होते आमची. एकतर त्यांचं बेडवरचे सर्व विधी, मेंटली डिस्टर्बनेस तो सगळं मेंटेन करणं तेव्हा खूप परीक्षा राहते आमची. तरी आमचे कर्मचारी एव्हर प्युअर हँड आहेत.
हं, हं.
त्यामुळं सर्व काही व्यवस्थित मेंटेन होतंय. पण तारेवरची कसरत होते आणि खरी गरज तेव्हाच असते वृद्धांना.
हं, हं.
बाकी जेव्हा चालतात, फिरतात त्यांना एक आधाराची, अन्नाची गरज असते.
हं, हं.
पण अ, जेव्हा बेडवर असतात, तेव्हा विशेषतः तेव्हा खूप गरज असते त्यांना.
आता एवढं मोठं वृद्धाश्रम आपण चालवत आहात, तर याला राज्य सरकार किंवा काही संस्थेकडून कोणाकडून काही सहकार्य मिळतं का?
हं. नाही, अद्याप तरी मिळालेलं नाही. कारण की कसं आता शासन आपलं खूप गतिमान झालंय. आता झालंय. आजपर्यंत आम्हाला आम्हाला कधी मदत मिळालीही नाही आणि आम्ही कधी प्रयत्नही केला नाही. आता आम्ही एवढं मोठं जे वृद्धाश्रम रन करतोय, जो आमचा फ्रेंड सर्कल आहे, जो आमचा ऑफिस स्टाफ आहे, जे वृद्धाश्रमाचे कलीग्स आहेत, ज्यांना एक सेवेची आवड आहे, अशा लोकांचा आम्ही ग्रुप बनवलाय.
हां.
त्यांचे वाढदिवस, त्यांचे डेथ अॅनिव्हर्सरी, मॅरेज अॅनिव्हर्सरी, ज्यांचे बर्थडे असतात, अशा लोकांनी आपले जे कलीग्स आहेत त्यांनी इतरत्र कुठेही खर्च न करता ते आपल्या वृद्धाश्रमाला डोनेट करतात.
हां.
आर्थिक म्हणा किंवा त्यांना जीवनावश्यक वस्तू किंवा धान्य यामधून आम्ही हे वृद्धाश्रम मेंटेन करत आजपर्यंत एवढा काळ आम्ही लोटलाय.
हं, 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 हं.
हं.
आता आपल्या वृद्धाश्रमाची किती कॅपॅसिटी आहे? किती अजून वाढवू शकता तुम्ही?
अं, आता आमच्या वृद्धाश्रमाची कॅपॅसिटी तीसच आहे. आता आपलं नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे सात एक हजार स्क्वेअर फुटाचं.
हां, हां.
त्यामध्ये आणखी पंचवीस लोकांची कॅपॅसिटी ॲड होऊ शकेल त्यामध्ये.
हं, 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 हं. आज आपण हां.
सद्यस्थितीला आम्ही एक सद्यस्थितीला आम्ही ॲडमिशन बंद केलेत.
बोला, बोला.
कारण की जागा नाही आणि निराधार वृद्धांची वाढती संख्या लक्षात घेता आम्ही एक नवीन बांधकाम चालू केलंय.
हां.
सध्या आमचे ॲडमिशन बंदच आहे. तरी अपवादात्मक ज्याची एखादी खूप दयनीय अवस्था आहे, अशांना कुठेतरी ॲडजस्ट करतोयच. बघूत आणखी पुढे काय करून घेते ईश्वर.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं मला एक विचारायचं की आता तुम्ही अ, अशा प्रकारे ज्या वयोवृद्ध आहे या लोकांनाच अ, तुम्ही एवढा मोठा सहारा दिस- देता, की जे बेडवर पडून आहेत, त्यांना मुलांनी नाकारलंय, नातेवाईकांनी नाकारलंय आणि त्याच्या अशा लोकांची तुम्ही सेवा करता हे खूप मोठं पुण्य आहे. आज आपण समाजामध्ये चित्र बघतोय, की ज्या आई-वडिलांनी त्यांना लहानाचं मोठं केलं. त्यांची अ, काय म्हणतात त्यांना शिक्षण दिलं. नोकरी दिली आणि आज ती मुलं वैरी झालेली आहेत.
हं, हं.
समाजामध्ये अशी पण काही मुलं हां, बोला. समाजामध्ये अशी काही मुलं पण आहेत की जिवंतपणीच आई-वडिलांकडे वाटणी मागतात, की आम्हाला वाटणीचा हिस्सा दे.
आता हं, हं.
आणि वडिलांकडे ती अपेक्षा करतात, की कधी वडील मरतात. ती अशी परिस्थिती का जाणवते? आता तुम्ही वृद्धाश्रम सांभाळता, तर याच्या पाठीमागे काय वाटतं तुम्हाला?
हं, हं.
अशी स्थिती का निर्माण होते?
आता हं, अशी स्थिती निर्माण होण्यामागचे कारण की संस्काराचा अभाव. जर संस्काराचा अभाव, आई-वडील आणि मुलांमध्ये जे बॉन्डिंग असायला हवी आहे, ते आता अगोदर म्हणलं ना, आत्ताच्या काळामध्ये अ, नात्यामधला जो शुष्कपणा, जो कठोरपणा, स- कमी सहनशक्ती या सर्व गोष्टींमुळे लोकांचे पाय आपसुकच वृद्धाश्रमाकडे ओढले जात आहेत.
अच्छा. हां.
आणि अ, आता क- या चालू काळामध्ये बेरोजगारी म्हणा किंवा अशा बऱ्याच कारणांमुळे मुलांचा आई संपत्तीवर डोळा असतोय आणि आई वडील कधी एकदाचे जग सोडून जातील आणि कधी त्यांची संपत्ती मिळेल, ह्या लोकांची मानसिकता ठराविकपणे झाली.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
आता त्यांचे त्यांना ज्या काळात त्यांना आधाराची गरज असते त्या काळात त्यांचा आधार द्यायला किंवा त्यांना मदत करायला किंवा आई वडिलांकडे उतारवयामध्ये प्रेमाने पाहण्याकरिता, बोलण्याकरिता कुणाकडेच आज वेळ राहिला नाही.
हं, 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 हं. मी स्वतः काही अशी उदाहरणं बघितली, की वडकला- वडिलांकडे करोडो नाही अब्जाची संपत्ती आहे. परंतु मुलावर जबाबदारी दिली नाही. का तर मुलगा नीट सांभाळतच नव्हता. आणि अशी मुलं हां, पात्रता नव्हती त्या मुलांमध्ये.
त्याची पात्रता नाही.
मुलांमध्ये फक्त खाणे-पिणे, ऐश करणं, पैसा उडवणे अशाच प्रकारची प्रवृत्ती वडिलांना दिसत होती. त्यामुळे वडिलांनी देखील कारभार त्याच्याकडे सोपवला नव्हता.
हं.
परंतु अशी मुलं देखील होती, की त्यांना असं वाटत होतं, की कधी आमचा बाप मरतोय आणि मला या प्रॉपर्टीचा मालक होतोय आणि मी स्वतः मालक म्हणून ऐश करतोय.
हं, बरं. नक्कीच, नक्कीच. आहे मानसिकता शंभर टक्के आहे.
हां. बरोबर. तर अशी काही मुलं आम्ही स्वतः पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत.
आणि ही मानसिकता वाढते. हं, हं, हं. बरोबर आहे.
स्वतःची तर मेहनत नाही, पण आई-वडिलांचीच मेहनत आहे. तर ते फक्त आई-वडिलांच्या मरणाची वाट बघतात. आता मला तुम्हाला एक विचारायचं आहे, की तुम्ही ब्रह्मकुमारी संस्थेशी निगडीत देखील आहात.
होय.
या संस्थेचा तुमचा अनुभव कसा आहे?
अ, मी जे हे कार्य करतोय आणि या कार्यामध्ये जो उदा- उदात्त भावनेने हे कार्य करतोय आणि चालतंय आणि चालवतोय, हे फक्त आणि फक्त ब्रह्मकुमारीच्या शिकवणीमुळेच आम्ही एका दिशेने चालतोय बरं का.
हां. अच्छा.
ब्रह्मकुमारीज ट्रस्ट किंवा ब्रह्म आपला आता आपल्या ज्ञाना आपल्या अलौकिक भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाबांचं ज्ञान आहे. ब्रह्मकुमारीची जी शिक्षा आहे, त्या शिक्षेवरच चालतोय.
हां.
म्हणूनच हा एवढा मोठा गाडा आमचा सुरळीतपणे चालतोय असं मी ठामपणे सांगू शकतो. बरं का.
अच्छा, अच्छा.
एक अ, ब्रह्मकुमारीज केंद्रामध्ये जो मुरली क्लास, जो मेडिटेशन्स, जे रूल्स आहेत, त्याच्या आधारे तो एवढं संपन्न बनलेलं आहे आणि त्या संपन्नतेच्या आधारेच आज आम्ही एवढं मोठं सेवा कार्य करतोय.
हां. तुम्ही किती वर्षापासून ब्रह्माकुमारी विद्यालयाशी निगडीत आहात?
मी मागील अठरा वर्षापासून बाबा ब्रह्मकुमारी विद्यालयाशी निगडीत आहे. अठरा वर्षापासून.
अच्छा, अच्छा, अच्छा. मग तुमची दिनचर्या कशी असते?
आम्ही सकाळी अमृतवेलेला उठतो.
हां, हां.
अमृतवेलानंतर अमृतवेलाचा योग करून पहाटे लवकर स्नानविधी उरकून क्लास सकाळी सात ते आठ क्लासला जातो.
हां.
नंतर आमचे एक शासकीय सेवेत असल्यामुळे नंतर ऑफिसला जाणं मस्ट आहे.
हं. हं, हं.
ऑफिसच्या आणि क्लासच्या थोड्या वेळामध्ये आम्ही वृद्धाश्रमाकडे जाऊन चक्कर मारून येतो.
हं, हं.
ऑफिसनंतर परत आणखी वृद्धाश्रमाकडे येतो. इकडेच नुमाशान का योग इकडेच होतोय.
आणि एवढा आहे दिवसाची दिनचर्या.
अच्छा.
वृद्धाश्रमामध्ये आणखी एक गोष्ट मी आवर्जून सांगाव सांगण्यास आवडेल. आमच्या वृद्धाश्रमातला आहार सुद्धा हा सात्विक आहार आहे. जे ब्रह्मकुमारी संस्थेने ब्रह्मकुमारी संस्थेने जो आपल्याला नियम घालून दिलेला आहे, त्या नियमाच्या आधारेच आमचं सात्विक अन्न असतंय सर्व वृद्धांना सुद्धा.
अरे वाह!
हं.
<chuckles> अच्छा, मग ब्रह्मकुमा- जे ब्रह्मकुमारीच विद्यालयाशी तुम्ही जाता, तुम्ही त्याचं आचरण करता, तर हे लोकांना देखील त्याचं काही ज्ञान सांगता का?
हं.
जे तुमच्या वृद्धाश्रमामध्ये आहेत?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आमच्या कर्मचाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यांना सर्व काही ज्ञान आहे.
हं. हं, हं.
यातले बरेच लोकं मेडिटेशनही करतात. हं.
अच्छा, हे कर्मचारी जे तुमच्या ह्याच्यामध्ये आहेत, त्यांना ते पेमेंटवर आहात की की ते सेवाभाव म्हणून करतात?
सेवाभाव म्हणून करतात ते.
अच्छा.
होय.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे किती असा स्टाफ किती आहे तुमच्याकडे?
सहा जणांचा स्टाफ आहे आमचा.
अच्छा, सगळे सेवाभाव म्हणून करतात.
नाही, त्यातले काही आहेत पेमेंटवर डेली सेल्स बेस्ड.
हां, हां, हां.
हं. काही पेमेंटवर आहेत, काही सेवाभाव म्हणून करतात.
हं, हं, हं. अच्छा.
हं.
अच्छा, तुम्हाला मला एक विचारायचं की आता हे वृद्धाश्रम तुम्ही सुरू केलं, हे तर ह्यामध्ये तुम्हाला एक मोठा किचकट प्रसंग कधी जाणवला की खूप मोठा प्रसंग कठीण वाटला, अशी कुठली आठवण आहे का तुमच्याकडे?
हं. अ, एक छोटासा प्रसंग आहे एक आठवणीत.
हं, हं.
अं, हे अगोदर मी सुरुवात सुरुवातीला सांगितलं आम्ही अहमद अ, सुरुवातीला आमच्या वृद्धाश्रमाची उभारणी केली, वृद्धाश्रमाची.
हं, हं. हं, हं.
तेव्हा एक अहमद शहरामध्ये एक एक बिल्डिंग आमची भाडेतत्वावर होती.
हां.
मग ते एक दोन तीन वर्षांनी आम्हाला एका डॉक्टरला एका डॉक्टर्सने आम्हाला एक एकर जमीन डोनेट केली.
हं.
तिथं त्या बिल्डिंगच्या आमच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता, त्या बिल्डिंगच्या.
हं. हं, हं.
त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या मध्यरात्रीच वृद्धाश्रमातल्या एका आजोबाचं निधन झालं. त्याच रात्री.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
ॲडमिशन फॉर्मवर ज्या रिलेटिव्ह त्यांना इथं आणून सोडलं होतं.
हां, हां.
ते लोक आमचा फोन रिसीव्ह करत नव्हते. डे डेथ होऊन पाच सहा तास झाले होते. आमची उद्घाटनाची तयारी. एका व्यक्तीने एका रिलेटिव्हने फोन करून सांगितले की आम्ही येतो.
हं.
पाच सहा तासही होऊन गेले, रात्रही उलटून गेली, पण ते काही लोक आले नाहीत. उद्घाटनाची तयारी चालू होती आमची. अशा वेळेस आम्ही खूप मोठ्या एका संकटाला तोंड दिलं.
<chuckles> मग शेवटी काय झालं?
आणि दैनंदिन बाबीमध्ये तर अ, तारेवरची कसरत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
शेवटी त्यांना अ, वृद्धा विधी केला आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द करून.
अच्छा. आणि तुमच्या ह्या वृद्धाश्रमाचा एखादा सुखद क्षण देखील सांगा. हा कठीण प्रसंग सांगितला, सुखद क्षण पण सांगा, की तो पण आम्हाला ऐकायला आवडेल.
अशा बऱ्याच घटना आहेत, ज्यांना आम्ही फेस करत इथपर्यंत आलो आजपर्यंत.
हां?
हं.
काय म्हणालात?
सुखद सुखद क्षण आमच्याकडे नेहमीच असतात. कसे?
हं, हं.
सुखद क्षण आमच्याकडे नेहमीच असतात. रोजच असतात म्हणायला हरकत नाही.
हां, हां.
सुखद क्षण जर म्हणलात ना, तर आमच्याकडे सुखद क्षण नेहमीच असतो. रोजच असतो म्हणायला हरकत नाही. कारण की ज्या वृद्धांशी गप्पा मारतो, जेव्हा त्यांच्यापाशी बसून वेळ घालवतो, तेव्हा ते लोकं अंतःकरण अंतःकरणपूर्वक सांगतात, की "साहेब आम्हाला मेल्यानंतरही वृद्धाश्रमाच्या बाहेर पाठवू नका. आमच्या इथेच अंत्यविधी करा."
अच्छा.
आता एकमेव तुम्हीच जाणकार आहात. मग यापेक्षा दुसरा कोणता सुखद क्षण कोणता असणार आहे?
अच्छा. आता जसं बाहेर आपण दिवाळी बघतो, दिवाळी, दसरा किंवा इतर काही सण असतात. अशा प्रकारचे सण तुम्ही वृद्धाश्रमामध्ये साजरी करता का?
प्रत्येक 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 सण साजरा करतो. आमच्या वृद्धाश्रमामध्ये पांचाळताई म्हणून आहेत.
हां.
आमच्या सर्व काही नियोजन त्यांच्याकडे असते. प्रत्येक सणाला ते वृद्धांना पुरणपोळीचं जेवण करून वाढतात. प्रत्येक सणाला. दिवाळी, दसरा इव्हन महालक्ष्मीचा सुद्धा सण आम्ही साजरा करतो.
अच्छा. अच्छा.
गौरी पूजनाचा जो म्हणतो आपण, तो सुद्धा सण आम्ही साजरा हं.
अच्छा, अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही प्रत्येक सण साजरा करता. त्यांना कुठलाही काही कमी पडत नाही. भले नवीन वर्ष असो, दिवाळी असो, गुढीपाडवा असो किंवा इतर काही असो.
नाही. होय, होय.
म्हणजे तुम्ही त्यांना नेहमी चैतन्य ठेवत असतात, की त्यांना कुठलीही आठवण येऊन देत नाही किंवा घरची किंवा इतर काही आठवण <clears throat> आलीच नाही पाहिजे.
प्रत्येक प्रत्येक होय, होय. हं.
तर अशीच जी <clears throat> आता तुम्ही वृद्धाश्रमाबद्दल बरीच काही माहिती सांगितली आणि श्रोत्यांना देखील बरीच काही माहिती मिळालेली आहे. आता जाता-जाता मला वाटतं, की तुम्ही या आजची जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
छोटासा संदेश तरुण पिढींना देऊ इच्छितो, की आज जी वेळ आपल्या वडिलांवर आहे किंवा ज्या आपल्या समाजातल्या वृद्ध लोकांवर आहे, काही काळाने तीच वेळ आपल्यावर येणार आहे.
हां. हो.
आणि लॉ ऑफ कर्मानुसार जे कर्म आपण करणार आहोत, त्या कर्माची परतफेड आपल्याला काही कालांतराने किंवा लागलीच करावीच लागणार आहे. त्यामुळे कर्म सांभाळून करा. समाजातील वृद्ध व्यक्तींना, आपल्या घरातील आई-वडिलांना आदरपूर्वक वागवा. की जेणेकरून कुणालाही वृद्धाश्रमात येण्याची वेळ येणार नाही.
हं, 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 हं.
सगळ्यात मोठा संदेश हाच.
चालेल. खूप चांगला अ, आशिषजींनी आपल्याला संदेश दिला, की ते बघतात, की त्यांना लहानपणापासूनच इच्छ- इच्छा होती, की जे वृद्धांना बघत होते त्यांना वाटायचं, की अशा लोकांची स- सेवा केली पाहिजे. कारण काही घरांमध्ये वृद्धांना नीट वागवलं जात नाही. काही घरांमधून वृद्धांना बाहेर काढलं जातं. अशा वृद्धांना ते सहारा बनलेले आहेत. अशा वृद्धांचा ते मुलगा झालेले आहेत. श्रावण बाळाप्रमाणे ते स्वतः सेवा करतायत. ते स्वतः सरकारी सेवेमध्ये आहेत. सरकारी सेवेमध्ये असून सुद्धा त्यांचा प्रयत्न हाच आहे, की या वृद्धांना एक आधार द्यायचा आणि त्यासाठी त्यांनी खूप मोठी सेवा चालवली आहे. तर मित्रांनो <clears throat> वेळ झालेलीच इथे कार्यक्रम पूर्ण करण्याची. पुन्हा भेटूया. पुन्हाच अशा अशा आगळ्या आणि वेगळ्या व्यक्तिमत्वाबरोबर. धन्यवाद आशिष सर. ओम शांती.